महाराष्ट्रातील 100% भरलेली 5 प्रमुख धरणे. मित्रांनो, यंदा 2025मध्ये आपल्या Maharashtra त पावसाने अक्षरशः दिलासा दिला आहे. ऑगस्टपर्यंत राज्यातील अनेक धरणे 90%पेक्षा जास्त भरली असून काही महत्त्वाची धरणे तर पूर्ण क्षमतेने 100% भरली आहेत. यामुळे शेती, पिण्याचे पाणी आणि वीज निर्मितीचा मोठा आधार मिळाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील अशीच 5 प्रमुख धरणे पाहणार आहोत जी यावर्षी 100% भरली आहेत. व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 5, बार्वी धरण. पाचव्या क्रमांकावर आहे बार्वी धरण. हे धरण ठाणे जिल्ह्यात असून याची एकूण पाणी साठवण्याची क्षमता 338 दशलक्ष घनमीटर आहे. ऑगस्ट 2025मध्ये हे धरण 100% भरलेले आहे. बार्वी नदीवर बांधलेले हे धरण मुख्यतः मुंबई आणि ठाणे परिसराला पाणी पुरवठा करते. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे हे धरण पूर्णपणे भरलेले असून स्थानिकांना पाण्याची कमतरता भासणार नाही. नंबर 4, भातसा धरण. चौथ्या क्रमांकावर आहे भातसा धरण. हे धरण ही ठाणे जिल्ह्यात शहापूर तालुक्यात स्थित आहे. याची क्षमता तब्बल 942 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. ऑगस्ट 2025पर्यंत हे धरण जवळपास 100% भरले आहे. भातसा नदीवर बांधलेले हे धरण मुंबईच्या पाणी पुरवठ्याचा कणा मानले जाते. मुंबईकरांना पाणी टंचाईपासून वाचवण्यात याची मुख्य भूमिका आहे. नंबर 3, उजनी धरण. तिसऱ्या क्रमांकावर आहे उजनी धरण. हे सोलापूर जिल्ह्यात असून भीमा नदीवर बांधलेले आहे. याची क्षमता तब्बल 1517 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. ऑगस्ट 2025मध्ये हे धरण पूर्ण भरले असून अतिपावसामुळे पाण्याचा विसर्ग देखील करावा लागला. या धरणाचा सर्वाधिक फायदा सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना होतो. शेतीसाठी पाणी आणि पिण्याच्या सुरक्षित स्रोत म्हणून उजनी धरण अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर 2, कोयना धरण. दुसऱ्या क्रमांकावर आहे Maharashtra च्या अभिमानाचे कोयना धरण. सातारा जिल्ह्यातील कोयना नदीवर बांधलेले हे धरण राज्यातील सर्वात मोठे जलविद्युत केंद्र आहे. याची क्षमता तब्बल 2797 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. पश्चिम घाटातील मुसळधार पावसामुळे 2025मध्ये हे धरण पूर्ण क्षमतेने भरलेले आहे. यामुळे शेतीसाठी पाणी उपलब्ध झाले आणि मुंबई, पुणे यासारख्या मोठ्या शहरांना वीज पुरवठाही सुरळीत राहिला. नंबर 1, जायकवाडी धरण. पहिल्या क्रमांकावर आहे जायकवाडी धरण. हे धरण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असून गोदावरी नदीवर बांधलेले आहे. याची पाणी साठवण्याची एकूण क्षमता तब्बल 2171 दशलक्ष घनमीटर इतकी आहे. ऑगस्ट 2025पर्यंत जायकवाडी धरण 100% भरलेले आहे. मराठवाडा हा भाग दुष्काळग्रस्त म्हणून ओळखला जातो. त्यामुळे जायकवाडी धरण भरल्याने शेतकऱ्यांना प्रचंड दिलासा मिळाला आहे. पिण्याचे पाणी, शेतीसाठी सिंचन आणि उद्योगासाठी हे धरण जीवनदायी ठरते.
तर मित्रांनो, ही होती महाराष्ट्रातील 5 प्रमुख धरणे जी यावर्षी 100% भरली आहेत. यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न कमी होईल, शेतीला मोठा आधार मिळेल आणि राज्याचा विकास वेगाने होईल. तुम्ही Maharashtra च्या कोणत्या भागातून आहात आणि तुमच्याकडील प्रमुख धरण किती टक्के भरले आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.